जय मल्हार. अखिल महाराष्ट्र धनगर समाज विकास संस्था पुणे या संस्थेच्या माध्यमातून जे आपण गेली 25 वर्ष कार्य करत आहोत, त्याच्यामध्ये वधूवर मेळावा घेणे हे एक काम झालं. याचबरोबर आपण होळकरांच्या ज्या प्रॉपर्टीज महाराष्ट्रामध्ये आहेत त्या वाचवण्यासाठी मोठ्या प्रमाणावरती कार्य करत आहोत. त्याचबरोबर जेजुरीचा होळकरवाडा आपल्या संस्थेच्या ताब्यात आहे. त्या वाड्यावरती आपण अवघ्या 50 रुपयामध्ये 24 तास समाज बांधवाची राहण्याची सोय त्या ठिकाणी करतो आणि समाज बांधवच नाही तर कुठल्याही जातीचा माणूस त्या ठिकाणी आला तर त्याची तेवढ्याच पैशामध्ये सोय केली जाते. त्याचबरोबर होळकर राजघराण्याचे संस्थापक मल्हारराव होळकर यांचं जन्मठिकाण होळ हे फलटण तालुक्यामध्ये सातारा जिल्ह्यामध्ये येतं. त्या ठिकाणी आज तागायतपर्यंत कुठल्याही प्रकारचं कार्यक्रम किंवा कुठल्याही प्रकारचं बांधकाम वगैरे झालेलं नव्हतं. आपल्या संस्थेने प्रथम त्या ठिकाणी जाऊन 19 वर्षापूर्वी पहिली मल्हारराव होळकरांची त्यांच्या जन्मठिकाणी जयंती सुरू केली आणि आज ते काम वाढत वाढत एवढं मोठं झालेलं आहे की आज त्या ठिकाणी 2.5 कोटी रुपयांचं सांस्कृतिक भवन उभं राहत आहे. त्याचबरोबर अखिल महाराष्ट्र धनगर समाज संस्थेच्या वतीने आपण मल्हारराव होळकरांचा पंचधातूचा 4 फुटी अर्धपुतळा बनवलेला आहे आणि लवकरच तो त्यांच्या जन्मस्थळी बसवण्यात येईल. याचबरोबर आपल्या समाजामध्ये असणारी अंधश्रद्धा, मुलींच्या शिक्षणाचं प्रमाण, त्याचबरोबर मुलींचं जन्मदर प्रमाण यासाठी पण आपण या माध्यमातून काम करत आहोत. याचबरोबर समाजामध्ये असणारे जे व्यसनाधीनता आहे त्याविरुद्ध आपण काम करत आहोत. अशा पद्धतीने आपलं काम सर्व महाराष्ट्रभर आणि महाराष्ट्राबरोबरच इंदोर, मध्य प्रदेश जी होळकरांची राजधानी आहे त्या जिल्ह्यामध्ये चाललेलं आहे आणि आता महाराष्ट्राच्या बाहेर छत्तीसगड, आंध्र प्रदेश, कर्नाटक आणि गुजरात या ठिकाणीही आपल्या संस्थेचं काम छोट्या मोठ्या प्रमाणावरती सुरू झालेलं आहे.